श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी ही चौथ्या सोमवारीच आलेली आहे, त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक श्रावणातला सोमवार हा महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी काही ना काही सण आलेले आहेत आणि त्यामुळे यंदाचा श्रावण जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे. तसंच रक्षाबंधन आलेलं होतं, आता या सोमवारच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा आलेली आहे, त्याच्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीला एक हजार एकादशींचं व्रत केल्याचं फळ मिळतं. तर त्याच्यामुळे आपण हे कृष्ण जन्माष्टमीचं व्रत करत असताना काही गोष्टींची नक्कीच काळजी घेतली पाहिजे, या गोष्टी आपल्या आचरणात आणल्या पाहिजे. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या गोष्टी आहेत की ज्या हे जन्माष्टमीचं व्रत करताना आपण लक्षात ठेवायला हव्यात. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरू व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. आपण ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरी करतो आणि जन्माष्टमीचं या दिवशी व्रत केलं जातं. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगण्यात आलं आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणारी व्यक्ती शंभर जन्मांच्या पापांपासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणामध्ये असं सांगितलं आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला सुद्धा येतं. आता आपण बघूया की कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी आपण कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जन्माष्टमीचं व्रत करत असाल तर यावेळी नामस्मरण करण्याबाबत असं म्हटलं जातं की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान यांचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्हीही जन्माष्टमी धूमधडाक्यात साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णाचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होत असतात. त्याचबरोबर अकाली मृत्यूपासून संरक्षणसुद्धा होतं. तर ते कसं ते जाणून घेऊया. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणामध्ये असं लिहिलं गेलं आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांच्या घरामध्ये कधीही गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासाबरोबर मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्मसोहळा करावा लागतो आणि त्याचं विधिवत पूजनसुद्धा करायला हवं.
आपण प्रत्येकजण एकादशीचा उपवास करतो, त्यापैकी बरेच जण ए प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचा उपवास करत नाही. तर आषाढी आणि कार्तिकी या दोन मोठ्या एकादशी आहे, तर त्यांचं व्रत आणि उपवास केला जातो. पण आता एकादशीचा उपवास केल्याने जितकं पुण्य मिळतं तर तितकं पुण्य आपल्याला त्याच्यापेक्षा हजारो आणि लाखो पटीने जास्त पुण्य आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत केल्याने मिळतं. हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान म्हणजे जन्माष्टमीचा उपवास आहे. एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचा उपवास कर करण्याइतकेच महत्त्व देणारा आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने सुद्धा शुभ फळे मिळवू शकता आणि म्हणूनच आपण सर्वांनी कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. आता हा उपवास नक्की कधी करायचा, तर हा उपवास आपल्याला सव्वीस तारखेला दिवसभर करायचा आहे. रात्री हा उपवास कृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर म्हणजे बारा नंतर हा उपवास सुटू शकतो. पण त्यावेळी आपण काहीतरी जे पदार्थ कृष्णाला अर्पण केलेले असतील तर त्यांच्यापैकीच काहीतरी पदार्थ खाऊन हा उपवास सोडतो. कारण हे शक्य नसतं आपल्याला की अगदी बाराच्या नंतर किंवा एक वाजल्यानंतर रात्री जेवण कुणीही करत नाही, तर याच पदार्थांवरती आपण हा उपवास जो आहे तो सोडत असतो. त्याचबरोबर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा हा उपवास सोडवला जातो. आता आपल्याकडे जशा प्रथा असतील तर त्या प्रथा आपण पाळत असतो. आता उपवास करायचा म्हटलं की काही नियम पाळावे लागतात. आता ज्यांना उपवास करणं शक्यच होत नाही तर त्यांनी काय करायला हवं, जर तुम्हाला तुम्ही गरोदर असाल तर बघा अगोदर सांगितल्याप्रमाणे गरोदर असाल तर तुम्ही काही पदार्थ किंवा फलाहार घेऊनसुद्धा उपवास करू शकता. जर तुम्हाला डॉक्टरने स्ट्रिक्टली उपवास अवॉइडच करायला सांगितलेला असेल तर अशा वेळी तुम्ही उपवास करू नका. पण त्या दिवशी तुम्ही सात्विक पदार्थांचं सेवन करा, म्हणजेच मांस, मच्छी, कांदा, लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या सेवनात आणू नका. त्याचबरोबर भातसुद्धा आपण या काळामध्ये खायचा नाही, बाकीच्या वस्तूंचं सेवन तुम्ही करू शकता. ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी साबुदाणा पण खाऊ शकता, भगर खाऊ शकता, जे काही आपण उपवासाला खातो ते खाऊ शकतो. पण फलाहार केला तर अत्यंत उत्तम मानलं जातं. एकादशीला आपण जसा संयम ठेवतो त्यापेक्षा अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासामध्ये पाळला पाहिजे असं म्हटलं जातं. बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाणं धोक्याचं असतं आणि जन्माष्टमीच्या दिवशी आपण आपल्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नये. दररोज तर आपण अन्न पाणी ग्रहण करतोच, पण देवाच्या भक्तीचा रस या दिवशी प्यावा असं म्हटलं जातं. कृष्ण जन्माष्टमी म्हटलं की प्रत्येकाला एक कृष्णाचा जन्म आपल्या घरामध्ये करायचा असतो किंवा पाळणा हलवायचा असतो आणि त्यांच्यासाठी छान छान असे नैवेद्य बनवायचे असतात. त्याच्यासाठी पंजिरीचा नैवेद्य हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि तो प्रत्येकजण बनवत असेल. जर काही घरांमध्ये हे बनत नाही, काही घरांमध्ये खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे ज्याच्या त्याच्या प्रथानुसार या गोष्टी केल्या जातात. पण जन्माष्टमीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्रताला खूप महत्त्व आहे. जसं की एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला जितकं पुण्य मिळतं त्याच्या कित्येक पटीने जास्त पुण्य आपल्याला या व्रतामुळे मिळतं आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनीच हा जो उपवास आहे किंवा हे जे व्रत आहे ते करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. सकाळीच बाळकृष्णांची पूजा करून घ्या, त्यांना छान कपडे परिधान करा, त्यांना बासरी असेल, मुकुट असेल, या गोष्टी सकाळीच करून ठेवा. आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्री बारा नंतर सुद्धा आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. तर दिवसभर घरातलं वातावरण मंगलमय आणि सकारात्मक कसं राहील याच्याकडे लक्ष द्या. सकाळच्या वेळी पूजा करून ठेवा, दिवसभर ती पूजा तशीच ठेवा. संध्याकाळी त्याच ठिकाणी आपल्याला बाळकृष्णाचा पाळणा आणायचा आहे आणि बाळकृष्णांना त्या पाळण्यामध्ये बसवायचं आहे आणि त्यांना झोका देत देत आपण बाळकृष्णांचा जो पाळणा असतो तर तो म्हणायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचे आहे, काही सेवा करायच्या आहेत, पुरुष सूक्त म्हणू शकता किंवा कृष्णांची बरीच साऱ्या सेवा असतात तर त्या सेवा आपण या वेळेला करू शकतो. रात्री बारा नंतर आपल्याला कृष्ण जन्म जो आहे तो रात्री बाराला झालेला आहे आणि म्हणून आपण बारा वाजता कृष्णाला पाळण्यामध्ये घालायचं. त्याच्यानंतर आपल्या काही सेवा असतील तर त्या करायच्या. दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही भरपूर ज्या ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य असेल तर त्या करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.